छाती फुलते की ज्या माणसानं संगीताची धुरा सांभाळली आणि एस कुमार हे नाव अखंड महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालं, की ज्या माणसानं बाबासाहेबांच्या ओव्या टेम्पोमध्ये बसून फक्त ढोलकी आणि पेटीवरती गात अखंड महाराष्ट्रभर गायल्या, त्या दादाची म्हणजे सुरेश दादासाठी जरा टाळ्यांचा आवाज होऊन जाऊ दे. आणि त्या सुरेश दादाच्याच पावलावरती पाऊल ठेवून, आपल्या वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून पूर्णपणे आवाज सांभाळतोय, जो आज तुम्हाला पटणार नाही की जो इतक्या वेळ तुमच्यासमोर गातोय, मिरजेच्या पोलीस स्टेशनमध्ये एका अधिकारी म्हणून एक खाकी वर्दीतला माणूस आहे. तरी देखील बाबासाहेबांच्यासाठी तो इथं आला. मी म्हटले, कांबळे सरांनी बोलवलं आहे, कांबळे साहेब तुम्हाला यायला पाहिजे. मी यांना अवधूत म्हणतोय, परंतु आत पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर माझं धाडस ह्याला अवधूत म्हणायचं होत नाही, कारण की ज्यामध्ये जे बाबासाहेबांची वर्दी दिलेली आहे ती फार महत्त्वाची आहे. कायदा सांभाळतोय, कायदा पाळतोय आणि कायद्याचं गुणगान गात बाबासाहेबांच्या पदावर जातोय. म्हणून म्हणतोय, माझी आजी म्हणायची.
हो माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, ओवी जात्यावर भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. माझी आजी म्हणायची, ओवी जात्यावर भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर.
भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर.
राहिला खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर. राहिला खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर. नाही खुर्ची टेबल, कधी बसला पोत्यावर. नाही खुर्ची टेबल, कधी बसला पोत्यावर. माझी आजी म्हणायची, ओवी जात्यावर भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर.
मी जाऊ काय खाली? जाऊ काय?
बरोबर. ओके दादा.
जरा मी इथे येतो. नाही भीमाने ठेवली कधी सुपारी दातावर. होय ना दादा?
बरोबर.
बरोबर आहे ना?
एकदम बरोबर.
नाही भीमाने ठेवली कधी सुपारी दातावर. पहा आजचे पुढारी बसते दारू गुत्त्यावर. पहा आजचे पुढारी
हे पण बरोबर आहे.
पहा आजचे पुढारी बसते दारू गुत्त्यावर. माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर. भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. ए भावा. शाबास.
नाही राहिला विश्वास आता एकाही नेत्यावर.
मी बोलणार आहे थोड्या वेळाने करणार.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बघत असताना कुठं काही चाललं समजत नाही. बाबासाहेबांची काय केलं पाहिजे. माझ्या शासनामध्ये करत असताना फार मला स्वाभिमान वाटतंय, बरं वाटतंय.
प्रत्येक गोष्टी त्यावेळेस झालंच पाहिजे, केलं पाहिजे.
हे पहा, सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे राजकारणामध्ये. म्हणून कुठल्याही
नेत्यावर विश्वास राहिला नाही आता. नाही राहिला विश्वास आता एकाही नेत्यावर.
काही नेत्यावर, काही नेत्यावर.
नाही राहिला विश्वास आता एकाही नेत्यावर. देखी करू नका किरण त्यांच्या पडेल पत्त्यावर. देखी करू नका किरण त्यांच्या पडेल पत्त्यावर. घर घर देव जात माय, हे आजीबाई आजीबाई, घर घर देव जात माय पहाटेचे पारी. आणि याद.
मला आली ग माय, मन गेलं माहेरी. आणि याद मला आली ग माय,
मन गेलं माहेरी.
आणि
याद मला आली ग माय, मन गेलं माहेरी.
माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, भीम बनला सावली कोटीच्या माथ्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली.